नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे काळ काम वेगचं जे उदाहरण आहे तर त्याच्यामध्ये दोन उदाहरणं आपण घेतोय. दोघांमध्ये काय फरक आहे आणि दोघांना सॉल्व्ह करण्याची सोडवण्याची पद्धती कशी आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी ज्या विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, Nashik Academy चॅनलला, त्यांनी सबस्क्राईब करा. नंतर बाजूला बेल आयकॉन असतं त्याला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये टाका की तुम्हाला कुठले उदाहरणं सॉल्व्ह करून हवी आहेत. तर बघा, पहिलं उदाहरण आहे XYZ XYZ अनुक्रमे एक काम 24, 30 व 40 दिवसात करतात. अनुक्रमेचा अर्थ होतो X 24 दिवसात करतो, Y 30 दिवसात करतो आणि Z 40 दिवसात करतो. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? आणि खाली सेम टू सेम उदाहरण आहे, फक्त थोडा चेंज त्याच्यात केला आहे. इथं काय म्हटलंय की X व Y मिळून ते काम 24 दिवसात करतात, Y व Z तेच काम 30 दिवसात करतात आणि Z व X ते काम 40 दिवसात करतात. तर तिघी मिळून ते काम किती दिवसात करतील? वरच्या आणि खालच्या उदाहरणात फरक असा आहे की इथं X दोन वेळेस आलाय बघा, 1 आणि 2, इथे आणि इथे. Y पण दोन वेळेस आलेला आहे, इथे आणि इथे, आणि Z पण दोन वेळेस आला आहे, या ठिकाणी आणि या ठिकाणी. म्हणजे वरच्या उदाहरणात प्रत्येक अंक, प्रत्येक अल्फाबेट XYZ single वेळेस आलाय आणि खालच्या उदाहरणात प्रत्येक अल्फाबेट दोन दोन वेळेस आलेला आहे, X Y, Y Z, Z X. तर दोघांना कसं सॉल्व्ह करणार ते आपल्याला या ठिकाणी बघायचंय. तर बघा, पहिलं उदाहरण कसं सॉल्व्ह करायचंय बघा. तर X Y Z अनुक्रमे एक काम 24, 30 व 40 दिवसात करतात. त्याच्यासाठी काय करायचं, इथं घ्यायचं 1/24 अधिक 1/30 अधिक 1/40, बरोबर. आता या ठिकाणी सगळ्यांचा छेद आपल्याला समान करायचा आहे, म्हणजे 24, 30 आणि 40च्या पाड्यामध्ये येणारी संख्या. तर इथे गुणिला केला 5, कारण की 24, 30 आणि 40च्या पाड्यामध्ये 120 येतो. मग 24 5 120, तर खाली 5ने गुणलं तर वर पण गुणलं 5ने, खाली 4ने गुणलं तर वर पण गुणलं 4ने, आणि खाली 3ने गुणलं तर वर पण गुणलं 3ने. याकरता की आपल्याला छेद काय करायचा आहे, समान करायचा आहे. तर काय उत्तर आलं इथे, 5/120 अधिक 4/120 अधिक 3/120, म्हणजे 5 अधिक 4 अधिक 3 टोटल किती आला, 12/120. आणि 12 1 12, 12 10 हो 120. आलेल्या उत्तराचा या ठिकाणी व्यस्त करायचा आहे. 1/10चा व्यस्त आला 10 दिवस. तर आपलं उत्तर काय आलं या ठिकाणी? 10 दिवस. तर एक्स वाय झेड अनुक्रमे एक काम 24, 30 व 40 दिवसात करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? 10 दिवसात. आता इथं काय, इथं दोन दोनच्या जोड्या तयार झाल्या आहे, एक्स व वाय, वाय व झेड आणि त्याच्यानंतर या ठिकाणी झेड व एक्स. म्हणजे प्रत्येक व्यक्ती किती वेळेस आला आहे? 2 वेळेस. जे स्टेप या उदाहरणात वापरली ती स्टेप आपल्याला या उदाहरणात वापरायची. काय करणार? नेहमीच्या पद्धतीने इथे 1/24 अधिक 1/30 अधिक 1/40, बरोबर. तर आता इथं काय करणार? इथं छेद काय करणार? समान करणार. तर गुणीला इथं 5 केलं, इथं पण गुणीला 5 केलं, इथं गुणीला 4 केलं, 30 चोक 120, तर इथं पण गुणीला 4 केलं, 40 त्रिक 120, तर इथं पण गुणीला काय केलं? 3 केलं. तर काय आला? 5/120 अधिक 4/120 अधिक 3/120. तर या ठिकाणी 5, 4 आणि 3 यांची बेरीज झाली 12, छेद काय आला 120, 12 1 12, 12 2 10, याचा व्यस्त किती आला? 10. फक्त इथं काय करायचं, इथं एक्स किती वेळेस आलाय? 2 वेळेस, वाय किती वेळेस आलाय? 2 वेळेस आणि झेड किती वेळेस आलाय? 2 वेळेस. म्हणून इथं 10 गुणीला काय करायचं? 2. टोटल उत्तर काय आलं? 20 दिवस. तर याचा अर्थ एक्स व वाय एक काम 24 दिवसात करतात, वाय व झेड ते काम 30 दिवसात करतात व झेड व एक्स ते काम 40 दिवसात करतात. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? उत्तराला 10, 10 गुणीला 2 करायचं, 10 2 20 दिवसात करतील. बस या दोघे उदाहरणामध्ये एवढाच फरक होता. या पद्धतीनेच हे उदाहरण सॉल्व्ह करायचं आहे. फक्त आलेल्या उत्तराला किती गुणायचं आहे? 2 गुणायचं आहे. बाकी काहीच याच्यामध्ये बदल नव्हता. तर आजचं लेक्चर आम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कळवा तुम्ही. आणि आपली पोलीस भरतीची स्पेशल बॅच जी की आपली फास्ट ट्रॅक बॅच आहे ती आपली सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण स्पेशली संपूर्ण गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण कव्हर करणार आहोत, जी की आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन दोघं पद्धतीने बॅच आपली एक्झिक्यूट आहे. ऑनलाईन जॉईन करण्यासाठी आपलं ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला आपली अमाऊंट पेड करून तुम्हाला ते डाउनलोड करावं लागेल. आणि आपला जो नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर, तो आहे 9970650363. तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा, ऑनलाईन ऑफलाईन बॅच जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you so much.